चांदोली धरण परिसरात अतिवृष्टी, धरण 66% भरलं. शिराळा शहरासह तालुक्यात पावसानं पुन्हा जोर धरलाय. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात तसेच धरण परिसरात अतिवृष्टी झाल्याने चांदोली धरण 66% भरलेलं आहे. या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गतवर्षीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे. तालुक्यातील 6 मोठे प्रकल्प तसेच सर्व 49 पाझर तलाव भरलेले आहेत. कोकरूड रेठरे बंधारा पाण्याखाली गेलेले आहेत. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रातील पाथरपुंज निवळे येथे अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. यावर्षी पाथरपुंज बरोबर निवळे येथे पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच 11 वेळा अतिवृष्टी झालेली आहे. पावसामुळे वाकुर्डे बुद्रुक येथील करमजाई तलाव, अंत्री बुद्रुक तलाव, रेठरे धरण, मोरणा धरण, टाकवे तलाव, शिवणी तलाव तसेच सर्व 49 पाझर तलाव भरलेले आहेत. गिरजवडे धरणातून पाणी सोडण्यात येत असल्याने पाणीसाठा स्थिर आहे. सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पेरण्या खोळंबल्या आहेत. सागाव येथील वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर गेलेलं असून स्मशानभूमी पाण्याखाली आली आहे. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रातील निवळे, पाथरपुंज, धनगरवाडा, चांदोली येथे दमदार पाऊस सुरू असल्याने पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होते आहे. गतवर्षी 10.90 TMC पाणीसाठा होता. यावर्षी 22.69 TMC पाणीसाठा झालेला आहे. चांदोली धरणात 6523 क्युसेकने आवक तर वीज निर्मिती केंद्रातून 1735 क्युसेकने नदीपात्रात विसर्ग सुरू आहे. नदीचे पाणी पात्राबाहेर पडलेलं आहे. दिनांक 23 मे पासून आज अखेर 12.25 TMC पाणीसाठ्यात वाढ झाली आहे.